महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
विधानसभा 254 महाविकास आघाडीकडून उत्तमराव जानकर आणि महायुतीकडून विद्यमान आमदार राम सातपुते उभा आहेत आणि ही लढत चुरशीची होत चाललेली आहे. या लढतीकडे महाराष्ट्राचे लक्ष आहे, कारण मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे एकत्र लढत आहेत, तर दुसऱ्या बाजूला रामभाऊ सातपुते लढत आहेत. तर याबद्दल नातेपुते येथील सामाजिक कार्यकर्ते संजय उराडे यांच्याकडून महाराष्ट्र TV9ने मत जाणून घेतले, त्याबद्दल आपले मत काय?
बरोबर आहे तुमचं, लढत ही चुरशीची आहे. जी आधी म्हणत होते एकतर्फी होईल एकतर्फी होईल, ते आता चुरशीचीच होणार आहे. कारण या 5 वर्षात माळशिरस तालुक्याचे दमदार आमदार राम सातपुते यांनी जे काम केलेलं आहे ते भयंकर मोठं काम केलेलं आहे. यामध्ये कामाचा एवढा प्रचंड डोंगर उभा केलेला आहे की त्यांनी प्रत्येक गावामध्ये कामं केलेलं आहे. नातेपुतेसारख्या ठिकाणी तर करोडो रुपयाचा निधी देऊन नातेपुते इतकं सुशोभित केलेलं आहे त्यांनी. लाईटची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, गटारीची कामं असतील, मंदिरांना दिलेला निधी असेल, त्यामध्ये पर्वतेश्वर मंदिर आहे, परत तुमचे खेडोपाड्यात दिलेले जाणारे रस्ते असतील, सर्वांना निधी रामभाऊ सातपुते यांनी दिलेला आहे.
पण समोरच्यांचं बी काम आहे असे बोलले जाते.
काय काम आहे समोरच्यांचं? काय काम आहे सांग? काय कारखाना विकला म्हणून सांगायचं का शेतकऱ्यांच्या, आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बोजा चढला म्हणून सांगायचं का जात चोरली म्हणून सांगायचं? ही काम आहेत का?
पुढारी तर महाविकास आघाडीच्या बाजूने पुढाऱ्यांचे प्रमाण ज्यादा आहे, तर रामभाऊ सातपुतेकडून पुढारी कमी वाटतात, याबद्दल काय तुमचे मत आहे?
100% तिकडे पुढारी जास्त आहेत, पण जनता आमच्याकडे आहे ना, जनता रामभाऊकडे आहे. कामाचा माणूस आहे रामभाऊ, त्यामुळे विरोधकातले पण म्हणतात रामभाऊचं काम चांगलं आहे, मग तुम्हीच समजून जावा.
रामभाऊ सातपुते यांना माळशिरस तालुका जनता स्वीकारणार पुन्हा एकदा?
100% स्वीकारणार. लोकांना हवेच आहेत राम सातपुते, कारण त्यांनी एवढं कामच केले. तो आरोग्यदूत म्हणून त्यांची मला वाटते महाराष्ट्रात 1 नंबरची ओळख आहे. ऑपरेशन्स केलेत, रंजल्या गांजल्यांना मदत केलेली आहे, कुठं घर जळलं तर लगेच ते तात्काळ मदत केलेली आहे, एक फोन केला तर लगेच ते उपलब्ध होतात. असं मध्ये कोणाला त्यांना माणसं टाकायला लागत नाही, त्यांची कामं करतात. कुणीही सर्वसामान्य माणूस सहज फोन करू शकतो. त्यांचा जनता दरबार प्रसिद्ध आहे.
म्हणजे जनतेशी डायरेक्ट भेटणारे आमदार म्हणून रामभाऊ सातपुते लोकांची कामे करतात, लोकांना भेटतात. आज लोकांच्या मनात रामभाऊ आहेत असं तुमचं मत आहे?
हो, 100% लोकांच्या मनातच आहे, कामाचा माणूसच आहे, म्हणून जनता त्यांच्याबरोबर आहे. सर्व समाज त्यांच्या बाजूला एक होतोय.
मध्यंतरी 5-6 महिने रामभाऊ दिसलेच नाहीत असेही जनतेतून बोलले जात आहे.
बरोबर आहे. लोकसभा झाल्यानंतर त्यांना पक्षाने जबाबदारी दिली. त्या पक्षाने जबाबदारी दिल्यामुळे ते बाहेर ते राष्ट्रीय नेते आहेत आता, त्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे, त्यामुळे पक्षकार्यासाठी ते बाहेर फिरत होते.
हे होते संजय उराडे, जे की रामभाऊ सातपुतेंबरोबर काम केलेले आहे, त्यांचे काम त्यांनी जवळून बघितलेले आहे. त्यामुळे त्यांना ही आत्मविश्वास आहे की माळशिरसची जनता त्यांना नक्की स्वीकारेल. त्यांचे काम बघून कामाचा माणूस म्हणून स्वीकारतील. महाराष्ट्र TV9साठी मी विलास भोसले, नातेपुते.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.